ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
हे बघा, हा जो GR आहे, हा GR 2 September रोजी मराठा मंत्रीगट समितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी काढलेला आहे. राधाकृष्ण विखे पाटलाची कमिटी ही बेकायदेशीर आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्यांनी ह्या ओबीसीवर अन्याय करण्यासाठी GR काढलेला आहे, आमचं आरक्षण संपवण्यासाठी GR काढलेला आहे. या GRच्या अगोदरच नगर जिल्ह्यामध्ये खोटी सर्टिफिकेट घेऊन नगर जिल्ह्यातले सर्व जिल्हा परिषद सदस्य हे कुणबी मराठा बोगस सर्टिफिकेटावर निवडून आलेले आहेत, तर त्याचा आम्ही निषेध करतो, या महाराष्ट्र सरकारचा निषेध करतो. आणि हा जो GR आहे, हा GR सर्वांनी हा फाडून टाकायचा आहे, फाडून टाकून निषेध करायचा आहे. या राधाकृष्ण विखे पाटलाचा निषेध असो.
निषेध असो.
राधाकृष्ण विखे पाटलाचा या राधाकृष्ण विखे पाटलाचं करायचं काय?
निषेध असो. खाली मुंडकं वर पाय.
या राधाकृष्ण विखे पाटलाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
हैदराबाद गॅजेट
रद्द झालंच पाहिजे.
हैदराबाद गॅजेट
झालंच पाहिजे.
हैदराबाद गॅजेट
झालंच पाहिजे.
ओबीसी एकजुटीचा ओबीसी एकजुटीचा या विखे पाटलाचं करायचं काय?
विजय असो. विजय असो. खाली मुंडकं वर पाय.
या विखे पाटलाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या हैदराबाद गॅजेट हा रद्द झालाच पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी एकी दाखवली, त्यामुळं या ओबीसीचा जय. ओबीसी एकच पर्व.
ओबीसी सर्व.
एकच पर्व.
ओबीसी सर्व.
एकच पर्व.
ओबीसी सर्व.
हम सब हम सब हम सब
एक है. एक है. एक है.
धन्यवाद.
एकच पर्व.
ओबीसी सर्व.
एकच पर्व.
ओबीसी सर्व.
तर हे जे निवेदन आहे, तर हे निवेदन जे आता जे गॅजेट निघालेलं आहे, हैदराबाद गॅजेट, तर हे हैदराबाद गॅजेट हे बेकायदेशीर आहे. हे कोणत्याही मंत्रिमंडळामध्ये गेलेलं नाही किंवा मंत्रिमंडळाच्या बैठकीत झालेलं नाही. आणि हैदराबादचं गॅजेट हे एक जनगणना आहे. त्या जनगणनेनुसार त्या ठिकाणी जो कुणबी आहे तो नुसता कुणबी लिहिलेला आहे, तो ओरिजिनल कुणबी आहे, त्याच्याबद्दल आमची कुठली तक्रार नाही. पण आता जे दाखले देणार आहेत ते कुणबी मराठा, मराठा कुणबी असं जे काय देणार आहे तर ते बेकायदेशीर आहे. त्यांना कसलेही दाखले आपल्या इथून गेले नाही पाहिजेत, असं एक आमचं म्हणणं आहे. आता आम्हाला जे दाखले दिले जातात ते दाखले सक्षम अधिकाऱ्याकडून सर्व तपासणी करून दिली जाते. आमचा इथं वैदू समाज आहे, आमचा भटका समाज आहे, डवरी आहे, गोसावी आहे, पारधी आहे, नंदीवाला आहे किंवा डोंबारी आहे, आमच्या ते मर्याय लक्ष्मीवाला आहे, त्यांच्याकडे कसलाही दाखला नाही. आज देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष झाली तर त्यांना दाखला मिळत नाही, त्यांना रहिवासी दाखला मिळत नाही, त्यांना राहायला एक फूट जागा नाही. आणि मराठा समाज हा प्रगत समाज, त्याच्याकडे हजारो एकर जमीन होती. जमीनदार, जागीरदार, वतनदार, आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, कृषी मंत्री, आपल्या देशाचे शिक्षण मंत्री, अर्थमंत्री किंवा संरक्षण मंत्री, उप पंतप्रधान, राज्यपाल, राष्ट्रपती, सर्व सहकारी संस्था, गावातील सगळे ट्रस्टचे ट्रस्टी, मंदिर सगळे त्यांच्या ताब्यात आहेत. एवढं सगळं ताब्यात असताना हा क्षत्रिय समाज आणि हा सुधारलेला पुढारलेला डॉमिनंट कम्युनिटी, राज्यकर्ती जमात, आणि ही राज्यकर्ती जमात जर मागासवर्गीय म्हणून आरक्षण मागत असेल तर मग आम्ही जे ओरिजिनल मागासवर्गीय आहे ते आमची अवस्था काय झाली असेल? ते जर मागासवर्गीय झाले असेल तर मग आम्ही अति मागासवर झालो. मग आम्हाला एससी मध्ये घाला, आमचा डवरी गोसावी त्याला एससी मध्ये घाला, एनटी मध्ये घाला. हे असे जे आरक्षणाच्या माध्यमातून जाती जातीमध्ये, गावागावामध्ये, भावाभावामध्ये जे भांडणं लावायचा कार्यक्रम आहे हा सरकारने बंद करावा पहिल्यांदा. आणि जातनिहाय जनगणना करावी. त्या जनगणनेत मग सगळे कोण किती स्टेजवर आहे, कोण किती खाली आहे त्याच्यावरनं ठरल. मग त्यावेळेला त्यांना दाखले द्यावेत बाबा, तो जर गरीब असेल, गरीब ठरला असेल, कुठल्या आयोगानं ठरवलं. आतापर्यंत देश स्वतंत्र झाल्यापासून पहिलं कालेलकर आयोग आलं, परत PD Deshmukh आयोग होतं, त्याच्यानंतर आपला मंडल आयोग आला, खत्री आयोग आला, बापट आयोग आला, सराफ आयोग आला. या सगळ्या आयोगाने मराठा समाजाला कुठंही आरक्षण देऊ नका म्हटले, आपलं आरक्षण देऊ नकाच म्हटलेलं आहे. त्यांना कुठेही मागासवर्गीय ठरवलेलं नाही. तरी सुद्धा सरकार वारंवार दंडशाही, गुंडशाही, झुंडशाही आणि मग दबावाच्या खाली हे सरकार जर आम्हाला आरक्षण द्यायला मराठाला आमच्यावर अन्याय करून देत असेल तर ह्या सरकारचा आम्ही पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. आणि कसल्याही परिस्थितीत हा हैदराबादचा गॅजेट आहे, उद्याच्याला कुठला औंधचा गॅजेट आहे, कुठला सातारा गॅजेट आहे, उद्याच्याला अजून मंगळवेढा गॅजेट पण निघेल. तर हे सगळे गॅजेट त्याच्यापेक्षा जनगणना करा आणि आम्हाला सांगा ना. तर त्याच्यावेळेला जो कुणबी होता तो मराठवाड्यातला जो कुणबी आहे तो मराठवाडा त्यावेळची जनगणना बघितलं तर त्याच्यामध्ये मराठा समाज हा 1 कोटी 41 लाख आणि त्यात कुणबी फक्त 3400 आहे, म्हणजे 0.03% इतकी कमी संख्या आहे. आणि त्या ओरिजिनलला पहिले सगळे दाखले मिळालेले आहेत, आता कुणाची तक्रार तसली काय नाही. पण ही मराठ्याला कुणबी करा तर ह्याच्या विरोधात आपल्या संभाजीनगरचे हायकोर्टामध्ये 2 वेळा फेटाळलेला आहे. एक थोरात विरुद्ध जयश्री पाटील, एक आपले कोल्हे विरुद्ध आपले नगरचे, तर त्यांच्या विरुद्ध सुद्धा फेटाळलेला आहे. 2 वेळाला मराठा कुणबी, कुणबी मराठा हे एक समजणं किंवा मराठा कुणबी, कुणबी मराठा यांना मागास समजणं चक्क मूर्खपणा असं कोर्टाने म्हटलेलं आहे. आणि आता 5 मे 2021 ला जो गायकवाड आयोग आपल्याकडे आलेला होता 2018 साली, त्यांनी ज्या शिफारशी केल्या त्या शिफारशी करून पुन्हा त्याला मागासवर्गीय ठरवायचं जे काम केलं तो जातीवादी होता, तो मराठा जातीचा होता. मागासवर्गीयांचेच आयोग व्हायला पाहिजे होते, तसे मागासवर्गीय त्याच्यामध्ये नव्हते. तो अध्यक्ष जो होता मराठा समाज होता, म्हणून त्यानं मराठाला झुकतं माप देऊन मागासवर्गीय ठरवलं. मागासवर्गीय ठरवलं तर ते कोर्टात गेलं, त्यावेळेला सुप्रीम कोर्टाने 650 पानाचा निकाल दिलेला आहे. डॉक्टर ॲडव्होकेट जयश्री पाटील विरुद्ध महाराष्ट्र सरकार, 5 मे 2021, म्हणजे आता 3 वर्ष झाले. आणि 3 वर्षानंतर असा काय बदल झाला की मराठा समाज परत गरीब झाला? मग जर मराठा समाज, उच्च समाज जर गरीब झाला असेल तर हे सरकार फेल गेलेलं आहे. या सरकारनं राजीनामा द्यावा. आतापर्यंत तुम्हाला एक स्टेज वर जायला पाहिजे, गरीबनं श्रीमंतीत यायला पाहिजे का श्रीमंतीतनं गरीब व्हायला पाहिजे? तर हे सरकार खाली खाली आणतंय, तर हे आपल्यावर अन्याय करतंय. आणि कुठं तर दबावशाहीला, गुंडशाहीला, झुंडशाहीला, रानटी विचाराच्या लोकांना या दंडशाहीला बळी पडून आम्हाला हे तुम्ही सरकार एक एक GR, एक एक GR, रात्री GR, एका दिवसात दोन GR. 2 सप्टेंबरला जो GR निघाला हा हैदराबाद गॅजेटचा पहिल्यांदा निघालेला होता पात्र कुणबी. 2 तासानंतर परत दुसरा आवाज, त्यात पात्र हा शब्द काढून टाकला जातो. म्हणजे हे कशाचा दबाव आणि किती मोठा दबाव आहे. तर यात सगळ्या ओबीसीचं आरक्षण जाणार आहे. त्यांना दिलेलं आरक्षण या देशामध्ये त्यांच्यासारखे दुसरे समाज आहेत, मग ते गुजरातमध्ये पाटीदार पटेल आहे, राजस्थानमध्ये गुजर आहे किंवा जाट आहे, त्याच्यामध्ये ठाकूर आहे, कापू आहे, अशा ज्या क्षत्रिय जाती आहेत या क्षत्रिय जातीसाठी मोदी साहेबांनी 10% EWS आरक्षण दिलेलं आहे. ती 10% दिलेलं असताना सुद्धा ती घ्यायचं नाही. दुसरं परत आमच्या ह्या डोंबाऱ्याच्या किंवा पारध्याच्या किंवा नदीवाल्याच्या त्याला कधीही अजून आरक्षण मिळालं नाही, तो अजून या मेन स्ट्रीम मध्ये आलेला नाही, त्याच्या ताटातलं ह्याला उष्ट खायची काय गरज आहे? तर ह्यांनी हा कसल्याही परिस्थितीत GR रद्द केला पाहिजे, अन्यथा इथं मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं जाईल, याची जबाबदारी पूर्णपणे सरकारला राहील. एवढंच मी या ठिकाणी विनंती करतो आणि आपण एक चांगल्या याच्यावर ड्राफ्टिंग करून पाठवावं ही नम्र विनंती. आपल्याकडे खोटे दाखले जाऊ देऊ नये ही नम्र विनंती. कारण आता सक्षम अधिकाऱ्याच्या ऐवजी तलाठी किंवा ग्रामसेवक असे जे आहेत त्या अधिकाऱ्याकडून द्यायचं म्हणजे गावातले लोक दबाव टाकणार आहेत. दबावाला बळी पडू नका. नाहीतर जे दाखले देणार आहेत त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल होणार आहेत. हे त्याच्यामुळे आपण दक्षता घ्यायला ही विनंती. धन्यवाद.
निश्चित कारवाई.